नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं स्वप्न बँकेमध्ये नोकरी करण्याचं असेल तर तुमच्यासाठी एक संधी उपलब्ध झालेली आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड लातूर यांच्यामार्फत सरळ सेवा पदभरतीद्वारे अर्ज मागविण्यात येत आहे. कोणत्या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तसेच या पदांकरिता काय आवश्यक शैक्षणिक अर्हता असेल, कोण अर्ज दाखल करू शकतो, वयोमर्यादा काय ठेवण्यात आलेली आहे, सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, लिपिक लेखनिक हे पद आहे, सबग्रेड मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ हे देखील पद आहे, वाहन चालक हे देखील पद आहे. टोटल तीनशे पंच्याहत्तर जागेंसाठी ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पहा, अर्ज सादर करण्यासाठी दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे आणि लास्ट डेट जी आहे अर्ज दाखल करण्याची ती सहा एक दोन हजार सव्वीस असणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. अर्ज दाखल करण्याकरिता बँकेची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यावरूनच तुम्हाला दाखल करायचं आहे. बाय पोस्ट किंवा कुरिअरद्वारे अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार नाहीत. पहा, त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता आणि कमाल वयोमर्यादा किती असेल. लिपिक लेखनिक क्लरिकल पोस्ट आहे, त्यासाठी तब्बल दोनशे पन्नास जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. वयोमर्यादा पहा, किमान एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त तीस वर्ष वयोगटातील उमेदवार अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता जी आहे ते उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेचा ग्रॅज्युएट उमेदवार अर्ज दाखल करू शकतो, पण सरासरी किमान त्याला साठ टक्के गुण, अ, घेऊन तो उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. तर M S C I T certificate देखील असणे आवश्यक असणार आहे. आणि जर तुम्ही संगणक पदवीधारक असाल किंवा डिप्लोमाधारक असाल तर ही अट तुम्हाला शिथिल असणार आहे. नंतरचे जे काही पद आहे पहा, शिपाई हे पद आहे, एकशे पंधरा जागा भरण्यात येत आहे. कमाल वयोमर्यादा एकोणीस आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष वयोगटातील उमेदवार अर्ज दाखल करू शकतात. बारावी उत्तीर्ण असायला पाहिजे आणि साठ टक्के गुण या पदासाठी आवश्यक असणार आहे. जर तुम्ही या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर अर्ज दाखल करायला काही हरकत नाही. नंतरचं जे काही पद आहे ड्रायव्हर वाहन चालकसाठी दहा जागा आहेत. वयोमर्यादा पहा एकोणीस वर्ष आणि कमाल अठ्ठावीस वर्ष. उमेदवार हा बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि, अ, गुण साठ टक्के अनिवार्य असणार आहे. L M V driving licence देखील या पदासाठी आवश्यक असेल. आता तुम्ही अर्ज जे दाखल करायचं आहे ते तुम्हाला Latur D C C B dot com या अधिकृत संकेतस्थळावरती दाखल करायचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीसपासून आणि ऑनलाईन परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे दिनांक जो आहे तो तेवीस बारा दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झालेली आहे आणि एकवीस एक दोन हजार सव्वीस सायंकाळी साडेपाचपर्यंत ही चालू असणार आहे. ओके, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की स्थानिक उमेदवार या ठिकाणी घेतले जाणार का बाहेरचे पण उमेदवार या ठिकाणी भरले जाणार आहेत? तर मूळ रहिवासी जर तुम्ही लातूर जिल्ह्यातले असाल तर सत्तर टक्के पदे जी आहे ते या ठिकाणी लातूर जिल्ह्याच्या उमेदवारांकरिता असणार आहे आणि बाकी तीस टक्के जी पदे आहेत ते उर्वरित जिल्ह्याबाहेरील उमेदवारांकरिता असेल. त्यामुळे तुम्ही देखील या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात इतर जिल्ह्याच्या उमेदवारांकरिता. ओके, आता अर्ज दाखल करतेवेळी तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र अर्थात डोमेसाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे आणि तो तुम्हाला अपलोड करणे बंधनकारक या ठिकाणी राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकच परीक्षा असणार आहे, ऑनलाईन परीक्षा असेल, एम सी क्यू टाईप पॅटर्नची असणार आहे आणि एक्झाम जी आहे ते तुमची टी सी एस कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. ओके, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करायचा आहे. माहिती समजली असेल लाईक जरूर करा, नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.